राहुरीचे प्रांताधिकारी डॉक्टर दयानंद जगताप आणि तहसीलदार FR Shaikh हे विकेंड लॉकडाऊनची पाहणी करत असताना राहुरी तालुक्यातील जोगेश्वरी आखाडा येथे हॉटेल काका या ठिकाणी दारू विक्री केली जात असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी सदर ढाब्याची तपासणी केली. हॉटेलच्या गल्ल्यातवरती लहान मुले बसून दारू विक्री करत असल्याचं निदर्शनास आलं. दरम्यान तहसीलदार यांचा पारा यामुळे चांगलाच चढला. थोड्याशा पैशासाठी लहान मुलांच्या जीवाशी खेळता का, थोडीशी तरी लाज बाळगा असं म्हणत हॉटेलमधील CCTV footage check केले असता दिवसभर हॉटेल चालू असल्याचं लक्षात आलं. लहान मुलांच्या जीवाशी खेळणाऱ्यास मी माफ करणार नाही असं यावेळी तहसीलदार यांनी म्हटलंय. दरम्यान प्रांताधिकारी जगताप आणि तहसीलदार शेख यांनी हॉटेल मालकावरती आगपाखड करून लपून ठेवलेली दारू बाहेर काढण्यास सांगितले. तहसीलदार यांनी हॉटेलवरती छापा टाकल्यानं राहुरी पोलिसांच्या अवैध धंद्यांना पाठबळ असल्याचं समोर आलंय. तहसीलदार शेख यांनी पोलीस निरीक्षक नंदकुमार दुधाळ यांना मोबाईलद्वारे संपर्क साधून तुम्ही काय करतात, हॉटेल बंद असताना दारू विक्री चालतेच कशी, 3700 रुपये किमतीचा दारूसाठा जप्त करून हॉटेलचे मालक सुनील सुखदेव घुले यांना 2000 रुपये दंड केला. तर राहुरी पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क यांनी गुन्हा दाखल करून हॉटेल मालकास ताब्यात घेण्यात आले आहे. Rajendra Unde, Navmaharashtra news, Rahuri.